जे कमेंट करणारे आहे, जे दलाल आहे, ते तेवढे दोषी आहे आणि त्यांना मी सांगतो, माझ्याकडे सगळे त्यांचे रेकॉर्ड आहे, त्यांना मी सोडणार नाही. कारण आमच्याकडे दोन तक्रार अर्ज त्यावेळेस आले होते आणि त्यावेळेस आम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाण्याच्या दुसऱ्या दिवशी तयारीत होतो. परंतु तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने त्या लोकांवर दबाव आणला. महाराजांचा मावळा आहे, संभाजी महाराजांची उपमा त्यांना दिली, परंतु आज काय परिस्थिती आहे आणि हे जे कमेंट करणारे आज कुठे लपलेले आहे? भरोश्याच्या मशिनीत टोणगा दिला, जो तुमचा भरोसा होता त्या मशिनीत टोणगा दिला आणि हाथी घोडे तोप तलवारी फौज सारी है, पर जंजीर में जकड़ा राजा मेरा अब भी सबसे भारी है.
मध्ये सुद्धा की ये
सामाजिक असण्याचं आव्हान आहे, यांच्या घरी खायला नाही. ठीक आहे, मी माझ्या कष्टाने करतो. जेव्हा आम्हाला त्यांनी तो व्हॉट्सअप ग्रुप दाखवला, त्याच्यात कमीत कमी 2000 लोक, दोन ग्रुप, 1 2 3, थांबा आम्हाला पैसे मिळणार आहे, तुम्ही गडबड करू नका.
भाऊ
तेच लोक आज आमच्याकडे येत आहे, भाऊ याच्यात काहीतरी केलं पाहिजे, तुम्ही आमच्याबरोबर तक्रार.
म्हणजे
ज्यावेळेस आम्ही म्हणत होतो ते करायचं, तीच भूमिका काल 21 लोकांनी तक्रार लायकी आहे का, यांची परिस्थिती आहे का, यांच्या घरी खायला आहे का, अशा पद्धतीने वेगवेगळ्या कमेंट केल्या.
यांची
काही दिवसापासून जे ग्रोवर कंपनी आहे त्या कंपनीच्या माध्यमातून जी साई संस्थांचे कर्मचारी असेल व इतर जे जे पंचक्रोशीतील लोक असेल त्यांची निव्वळ फसवणूक झाली होती. जो जो भूपेंद्र आहे त्यांनी आज फसवणुकीचे जे चिन्ह देतच आहे त्या अनुषंगाने ह्या लोकांनी त्याला राजा केलं. त्यांना आमच्यासारख्या लोकांना त्यांनी असं म्हटले की हे समाजसेवेचा आव्हान आहे, हे लोकांची यांची लायकी आहे का, यांची परिस्थिती आहे का, यांच्या घरी खायला आहे का, अशा पद्धतीने वेगवेगळ्या कमेंट केल्या. म्हणजे अक्षरशः त्या लोकांनी ह्यो जो आहे भूपेंद्र जो साळवे, तो पाटील, त्याला पाटील मानता, तो जो चोराप्रमाणे वागला, जो फसवणुकीप्रमाणे वागला, त्याला यांनी काय उपमा दिली होती त्या न्यूजच्या कमेंटमध्ये, हाथी घोडे तोप तलवारी फौज सारी है, पर जंजीर में जकड़ा राजा मेरा अब भी सबसे भारी है. म्हणजे ज्यावेळेस माझी जी भावना प्रामाणिक होती की या गोरगरिबाला न्याय भेटला पाहिजे, तक्रार केल्यानंतर पोलिसांमध्ये होऊन ते पैसे निदान मुद्दल तर आली पाहिजे, ह्या हिशोबाने आम्ही त्यावेळेस बाईट दिली होती. परंतु ह्या जे दलाल आहे हे दलालांचे पण पैसे त्याच्यात गुंतलेलेच आहे. ते दलाल असे म्हटले की हे सामाजिक असण्याचं आव्हान आहे, यांच्या घरी खायला नाही. ठीक आहे, मी माझ्या कष्टाने करतो. त्यावेळेस मी का थांबलो की माझे हे गोरगरीब ठीक आहे, माझ्या एका बातमीमुळे जर यांचं नुकसान होत असेल तर दोन पाऊल मागं आलं पाहिजे, कारण ती परिस्थिती तशी होती. परंतु आज जे कमेंट करणारे म्हणजे महाराजांचा मावळा आहे, संभाजी महाराजांची उपमा त्यांना दिली, परंतु आज काय परिस्थिती आहे, त्यांनी खऱ्या अर्थाने या गोरगरिबांना लुबाडलं आहे. आणि हे जे कमेंट करणारे आज कुठे लपलेले आहेत, आज त्यांची परिस्थिती स्वतःच्या याच्यामध्ये झाकून पहा. आणि तुम्हाला एवढा भरोसा होता तर ही म्हणे जे सिनियर लोकांची, जे आपल्या बुजुर्गांची की भरोश्याच्या मशिनीत टोणगा दिला, जो तुमचा भरोसा होता त्या मशिनीत टोणगा दिला आणि तुमचे सुद्धा जे कमेंट करत होते तुमचे सुद्धा पैसे याच्यात गुंतलेले आहे. तुम्ही आत्मपरीक्षण करा. आज काय परिस्थिती, आम्ही ज्यावेळेस लावून धरलं होतं तेव्हा जर हे झालं असं असतं तर अनेक पैसे त्यांनी तिथून त्यावेळेस या 4 महिन्याच्या वेळेत अनेक पैसे इकडे तिकडे उलाढाल केलेले आहे. परंतु त्यावेळेस अशी परिस्थिती होती का सगळे पैसे त्याच्याकडे होते. त्यापैकी माझ्या माहितीप्रमाणे अनेक लोकांनी त्यांच्या बंगला नावावर करून घेतला, अनेक लोकांनी गाड्या तिथून गाड्या आणून त्यांच्या नावावर गाड्या करून घेतल्या. जे जे त्यांना त्यांना जे वाटलं त्यांनी त्यांनी ते त्यांच्या कोणत्या ना कोणत्या पद्धतीने बलाढ्य लोकांनी पैसे काढून घेतले. परंतु जो सर्वसामान्य चतुर्थ श्रेणीतला जो झाडू मारणारा माणूस होता तो तिथं पोचू शकत नव्हता, कारण त्यांच्यापर्यंत पोचायला अनेक एजंट यांनी तयार करून ठेवले होते. आणि म्हणून मरण होणार होतं तर आम्हाला माहीत होतं की ह्या गोरगरिबाचं मरण होणार आहे, कारण श्रीमंत माणूस कसा कनेक्ट होईल आणि कसे पैसे काढीन तो त्यांच्या हिशोबाने करणार होता. परंतु यात सर्वसामान्य जो चतुर्थ श्रेणीतला माणूस आहे, जो झोपडपट्टीतला माणूस आहे, तो गरीब माणूस आहे, जो वंचित माणूस आहे, तो खऱ्या अर्थाने जे कर्ज लोन इकडून तिकडं उसने पासने सोनं मोडून जे पैसे घातलेले आहे, आज त्याच्यावर अगदी बिकट परिस्थिती आलेली आहे. आणि ती येण्याचं कारण तर मी असं मानतो की तो जेवढा तो भूपेंद्र जबाबदार आहे तेवढंच हे कमेंट करणारे जे आहे का त्यावेळेस त्यांनी चुकीच्या पद्धतीने जी कमेंट केली आणि त्याच्यामुळे कुठेतरी आम्हाला थांबावं लागलं की नको, उगाच आमच्यामुळे जर ते आमच्यावर धप्पा पडला तर उद्या भविष्यात लोक आमच्यावर कायमस्वरूपी टोपरा देतील, म्हणून आम्ही ते थांबलो होतो. परंतु आज हे जे कमेंट करणारे आज त्यांना मी एक आव्हान करतो, तुम्ही समोर या, सांगा तुमचं आत्मपरीक्षण करून सांगा आम्हाला की काय तुमची परिस्थिती आहे, काय प्रॉब्लेम आहे, तुमच्या घरात काय डिस्टर्ब आहे. तेच डिस्टर्ब आज सर्वसामान्य हजारो लोकांना आहे आणि तीच काळजी म्हणून आम्ही त्यावेळेस ती बातमी दिली. जेव्हा आम्ही सामाजिक म्हणून आम्ही ज्या लोकांचे पैसे मिळवण्यासाठी प्रयत्न करत होतो, परंतु हे जे एजंट आहे, जे दलाल आहे, त्यांनी तलवारी, घोडे, राजा यांच्या उपमा या लोकांना दिली आणि त्या लोकांच्या प्रती जे तुम्ही आव आणण्याचा प्रयत्न केला की हे आमच्यासारखे लोक आहे, ते कुठंतरी दबाव टाकून काहीतरी दुसरा उद्योग करणार आहे, असं जे भासवलं. कारण आमच्याकडं 2 तक्रार अर्ज त्यावेळेस आले होते आणि त्यावेळेस आम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाण्याच्या दुसऱ्या दिवशी तयारीत होतो. परंतु तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने त्या लोकांवर दबाव आणून आमच्या विरोधात काही लोकांना घरी पाठवून का हे तक्रार दाखल करू नका, आमच्या मित्रांना काही फोन करायला लावले. अनेक फोन आजही माझ्याकडे ते रेकॉर्ड लिस्टवर आहे, अनेक लोकांचे जे फोन आले तर त्याच्यामुळं. परंतु ज्यावेळेस तुम्ही जे आव्हान येत होतं, आमचा राजा देणार, आमचा मावळा देणार, आमचा विश्वास आहे, मग आता तो विश्वास कुठं आहे? तो विश्वासाला पात्र राहून आता तुम्ही तुम्ही समाजसेवा करा आणि हे जे गोरगरीब आहे जे हे वंचित लोक आहे का ते फार गरीब आहे, त्यांची परिस्थिती आज अशी आहे की त्यांना जो फक्त काम करून पगार आपाप त्या सोसायटीमध्ये कट होत आहे. अशा लोकांना आता तुमची जबाबदारी आहे, तुमची जबाबदारी आहे की ह्या लोकांना आता तुम्ही पैसे द्यायचे. कारण आता आम्हाला तुम्ही नावं ठेवत होता ना, आणि त्यावेळेस तुम्ही कमेंट टाकत होता आणि कमेंट टाकल्यामुळं आम्हाला कुठंतरी ते थांबावं लागलं. तर आता ती जबाबदारी तुमची आहे. तुम्हाला हात जोडून विनंती आहे की तुम्ही आम्हाला सांगा आता हे पैसे तुम्ही कसे देणार आहे. कारण हे 4-5 महिने मिळाले, हे यांनी या पैशाचा एकदम पद्धतशीर विल्हेवाट लावलेला आहे. आणि मी तुम्हाला सांगितलं की श्रीमंत लोकांनी त्यांच्या त्याच्या पैशाचा बऱ्यापैकी मुद्दल काढून घेतलेला आहे. काहींनी बंगले नावावर केले, काहींनी फ्लॅट केले, काहींनी गाड्या फॉर्च्युनर सारख्या गाड्या त्यांच्या ज्या महागड्या गाड्या होत्या त्या आणलेल्या आहे. परंतु हे जे गोरगरीब आहे, ह्या गोरगरीब लोकांच्या प्रती आता तुम्ही काय जबाबदारी घेणार आहे? कारण ह्या लोकांचं जे आहे ते फार वाईट परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि तुम्ही याला दोषी जेवढा ते आहे तेवढे हे कमेंट करणारे जे 4-5 डोके होते, हे 4-5 लोक होते ते पण आहे, हे मी तुम्हाला सांगतो. शिर्डीसारख्या ठिकाणी 90% लोकांनी ह्या ग्रोवर कंपनीमध्ये गुंतवणूक केलेली आहे. म्हणजे काही कर्मचाऱ्यांनी गुंतवणूक केलेली आहे तर त्यांनी त्यांच्या बहिणींना तिकडून वावराचे पैसे अक्षरशः बँकेचे लोन काढू काढू इथं पैसे भरायला लावलेले आहे, कारण चांगला मोबदला मिळेल या उद्देशाने. लक्ष्मीनगरला असा एक मुलगा आहे का त्यांनी पै पै तिथं साठवलेली होती, ते असे 9 लाख रुपये त्यांनी तिथं दिलं आणि त्याच्या बहिणीला पण तिथं इन्व्हेस्टमेंट करायला लावली. आता शिर्डीसारख्या ठिकाणी म्हणजे जे वादळापूर्वीची जी शांतता आहे, अनेक लोक टेन्शनमध्ये, अनेक लोकांच्या संसारामध्ये डिस्टर्ब आलेला आहे. परंतु आशापोटी हे आज देईल उद्या देईल ह्या हिशोबाने हे लोक शांत बसलेले होते. परंतु ज्यावेळेस शहाजासारख्या ठिकाणी तक्रार दाखल झाली आणि तेथे अटक झाली, त्याच्यानंतर राहत्याला पण तक्रार दाखल झाली, तिथंही केस नोंदवली गेली व शिर्डीसारख्या ठिकाणी काल म्हणजे ज्यावेळेस आम्ही म्हणत होतो ते करायचं तीच भूमिका काल 21 लोकांनी तक्रार दाखल केली. अनेक लोक आमच्याकडे येऊन आज म्हणत आहेत, जे लोक आम्हाला म्हणत होते की भाऊ हे थांबा आम्हाला पैसे मिळणार आहे, तुम्ही गडबड करू नका, तेच लोक आज आमच्याकडे येत आहे, भाऊ याच्यात काहीतरी केलं पाहिजे, तुम्ही आमच्याबरोबर तक्रार दाखल. म्हणजे आम्ही समाजसेवेचं आव्हानित नव्हतो, आम्ही खऱ्या अर्थाने दूरदृष्टीपणाने जे लोक आहेत त्यांना उद्याचा जो विषय आहे, कारण अनेक कंपनींनी त्यावेळेस लुटले होते, अनेक ठिकठिकाणी जळगाव असेल, इकडं संभाजीनगर असेल, मुंबईसारख्या ठिकाणी अनेक कंपन्या डब गायला गेल्या. त्या अनुषंगाने आम्हाला ज्यावेळेस कळालं इतक्या लोकांनी याच्यात गुंतवणूक करेल आहे, कारण ज्यावेळेस आम्हाला या गोष्टी करत असताना अनेक जे आमचे मित्र आमच्याकडे आले होते आणि जेव्हा आम्हाला त्यांनी तो व्हॉट्सअप ग्रुप दाखवला त्याच्यात कमीत कमी 2000 लोक, दोन ग्रुप 1 2 3 असे वेगवेगळे ग्रुप तयार केलेले होते. म्हणजे 2 ते 2,500 लोकांनी आणि त्यांचे म्हणजे त्यांचे एवढे मोठे नाव आहे त्या लोकांचे, इतके बलाढ्य लोक आहे की त्यांचं नाव मी घेऊ शकत नाही. अशा लोकांनी तिथं इन्व्हेस्टमेंट केलेली होती. आणि मग मला तर असं वाटतं की जे हे कमेंट टाकत होते जे दलाल, ज्या दलालांनी नक्कीच त्याच्यामध्ये त्या दलालांचाही वाटा असेल, कारण हे दलाल इतकं लोकांना असं व्हायब्रेशन करत होते की तुम्ही केस करू नका, तुमचे केस केल्यानंतर तुम्हाला काही मिळणार नाही, केस केल्यानंतर ते अटक होईल आणि त्याच्यानंतर तुम्हाला कोणत्याही पद्धतीने 1 रुपया मिळणार नाही. अशा पद्धतीने जे लोकांना गुमराह केलं होतं, आता त्या गुमऱ्यांमुळे लोक बिचारे ते अडाणी आशापोटी की बुडत्या का काय या हिशोबाने ते शांत बसले. आणि आज त्याचा प्राचय असा झाला की आज अनेक लोक तक्रारी करायला तयार आहे. म्हणजे शिर्डीची जी साईबाबा संस्थान जे सोसायटीचे मध्ये जेवढे ह्या 2 वर्षात 3 वर्षात जेवढे कर्ज 5 लाख 7 लाख 8 लाख काढले असेल ते सगळं काढून त्या सर्वसामान्य लोकांनी त्या कंपनीमध्ये गुंतवलेले आहे. आणि त्याचा प्रायश्चित हे लोक फक्त काम करून 15-15 20-20 18-18 हजार रुपये त्यांच्या सोसायटीमध्ये कट होत आहे, घरी डिस्टर्ब होत आहे, घरी वाद होत आहे, पण तरी ते आशापोटी आज श्रद्धा सबुरी, काही जणांनी श्रद्धा सबुरी त्या कमिटमध्ये टाकले, त्या हिशोबाने आजपर्यंत राहिलेला आहे. परंतु आज त्याचा बांध फुटलेला आहे. ह्या लोकांनी ज्यांनी फसवणूक केलेला आहे त्यांच्या विरुद्ध आज सर्वसामान्य लोक हे आता कायद्याचा न्याय मागण्यासाठी शिर्डी पोलीस स्टेशनला काल गेले होते. आता मी त्यांना एक आव्हानच करतो की वेट अँड वॉच, कारण ज्यांनी ज्यांनी ह्या प्रक्रियेमध्ये ज्यांनी ज्यांनी कमेंट केलेले आहे ते ते एजंट होते. कारण काही एजंटनी त्यांचे हॉटेल अगदी पडकडीच पडले होते, ते त्यांचे हॉटेल टॉपचे बनवले, याच पैशावर त्यांनी अनेक बिझनेस तयार केले आहे. असं त्यांनाही एक मी आव्हान करतोय की तुम्ही या गोरगरिबाचे पैसे जेवढा तो भूपेंद्र जबाबदार आहे तेवढेच हे तुम्ही एजंट आणि हे जे कमेंट करणारे त्यांचे सगळ्यांचे माझ्याकडे रेकॉर्ड आहे, त्यांचे नाव आहे. आणि मी तुम्हाला एक आवर्जून सांगतो की हिसाब बरोबर होणार, जसं तुम्ही केला तसा मीही करणार. त्याची शिक्षा बाबांनी त्याला दिलेलीच आहे, कारण तो भूपेंद्र तो त्याच्या पद्धतीने बाबांच्या कृपेने तो तिथं अटक झालेलाच आहे. परंतु जे कमेंट करणारे आहे, जे दलाल आहे ते तेवढे दोषी आहे. आणि त्यांना मी सांगतो, माझ्याकडे सगळे त्यांचे रेकॉर्ड आहे, त्यांना मी सोडणार नाही. कारण ज्यांनी ज्यांनी त्रास दिला आहे त्यांना सोडायचं काम नाही, त्यांना तसा त्रास झाला पाहिजे, ही माझी भूमिका राहणार आहे.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूल शैक्षणिक वर्ष 2025-2026साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून play group, nursery, junior KG, senior KG, इयत्ता पहिले ते इयत्ता 10वी व 11वी 12वीच्या आर्ट, कॉमर्स आणि सायन्स विद्यार्थ्यांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. 100% निकालाची परंपरा असलेली संस्था. नवीन भव्य इमारत, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्य असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. ठिकाण: साई गुरुकुल English medium school, Shirdi Pimpalwadi road, Shirdi. संपर्क: चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, व्हाईस चेअरमन सौ कांचन तानाजी गोंदकर पाटील, मुख्याध्यापक प्राध्यापक सौ मंगला एन कुरे मॅडम. मोबाईल क्रमांक 9822080163 तसेच 7350962585.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा: श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.